नमस्कार. आजच्या या सेवापूर्ती कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री दुबड सर, उपप्राचार्य श्री साबळे सर, पर्यवेक्षक श्री वाबळ सर, सौ पाठक मॅडम, श्री कुलकर्णी सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माजी उपप्राचार्य श्री बाबर सर, उपस्थित सर्व बंधू भगिनी, सेवक वर्ग, कार्यालयीन कर्मचारी. आज पहिला आनंदाचा क्षण जयाताईंना आपण या ठिकाणी बसलेलं पाहतोय. त्यांना थोडं इनकन्व्हिनियन्स वाटतंय, परंतु हा दिवस आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी येणारच आहे. त्यामुळं काल रात्री साडेनऊ वाजता विचार करत होतो की सुरुवात कुठून करावी आणि शेवट कुठे करावा. तेव्हा शनिवारपर्यंत जाणवलं जयाताई स्वतः या कार्यक्रमासाठी तयार नव्हत्या. त्यांची इच्छा होती की फक्त मला सगळ्यांना कृतज्ञता व्यक्त करायची, फक्त मला स्नेहभोजन द्यायचं. आणि मग त्या दिवशी काय घडलं ते सोडून द्या, त्यापेक्षा जयाताईंनी केलेल्या कामाची ही पावती आहे की त्यांचा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या समोर व्हावा ही कदाचित परमेश्वराची इच्छा असेल. आणि म्हणून त्यांनी केलेल्या इतक्या वर्षाची सेवा ही नक्की आपल्या सगळ्यांना आज चिंतन करायला लावणारी आहे. जयाताईंच्या सेवेमध्ये चार वर्ष त्यांनी सुरुवातीची टेम्पररी विश्रामबाग शाळेमध्ये काम केलं आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पंचवीस जवळपास सव्वीस वर्ष ज्यांची सुरुवात भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलमध्ये झाली आणि ज्यांच्या सेवेचा अंतिम दिवस सुद्धा भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलमध्येच या ठिकाणी संपन्न होतोय, ही खरी त्यांच्या कामाची पावती. कारण आढाव सर असे होते की त्यांची सर्व्हिस याच ठिकाणी सुरुवात आणि याच ठिकाणी शेवट होता. आणि मला वाटतं जयाताईंचा सुद्धा सर्व्हिस बुक भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलनं सुरू झालं आणि भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलनंच त्याला पूर्णविराम मिळतोय. ज्यांची जन्मभूमी नगरच आणि ज्यांची कर्मभूमी पण नगरच राहिली, असं व्यक्तिमत्व म्हणजे जयाताई. या नगरच्या मातीनं अनेक माणसं मोठी केली, अनेक माणसांना स्वतःच्या पायावर उभं केलं. तसंच जयाताईंचा जर सुरुवातीचा काळ आपण ऐकला, पाहिला तर नक्की प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील असा सुरुवातीचा काळ त्यांचा अतिशय खडतर होता. एक मुलगा, दोन मुली आणि एक स्त्री स्वतःच्या हिमतीनं, स्वतःच्या कर्तृत्वावर आपलं घर कसं उभं करू शकते याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जयाताई. कारण जयाताईंचा मुलगा हा आज अर्थशास्त्रामध्ये त्यांनी पीएच डी केलेली आहे आणि तो प्राध्यापक म्हणून नगर कॉलेजला आहे. एक मुलगी ही एच आर मॅनेजर म्हणून पुण्याच्या नामांकित कंपनीमध्ये आज जॉब करते आणि दुसरी कन्या ही ग्रॅज्युएट झालेली आहे आणि ती आज छान स्वतःचा पार्लरचा व्यवसाय करते. म्हणजे याच्यातनं काय दिसतंय, संतती हीच खरी संपत्ती. जे आपल्या मागील लोकांनी सांगितलं की संतती हीच खरी संपत्ती. अगदी जयाताईंनी आपल्या मुलांना ज्या पद्धतीने त्यांच्या पायावर उभं केलं, मला नेहमी वाटायचं मुकेश या ठिकाणी आहे, मुकेश जयाताईंना घेऊन शाळेत यायचा, आपण सगळे पाहायचो. माझा गैरसमज बरेच दिवस होता, जयाताईंचा मुलगा आहे आणि हे फक्त रक्ताच्या नात्याने नसू द्या, परंतु मनाच्या नात्याने जपलेला मुलगा त्यांनी म्हणजे मुकेश. आज मुकेश सुद्धा वकील आहे. आज इतकी मोठी अचिव्हमेंट जयाताईंनी माणसं कमवली. जयाताईंनी नोकरी तर केलीच, नोकरी सगळेच करतात, परंतु नोकरीच्या सोबत त्यांनी जी कमवलेली माणसं आहेत हे त्यांचं संचित आहे. जयाताईंचा एक वेगळा दरारा सगळ्यांनी अनुभवलेला आहे. पद कोणतं हे सोडून द्या, पण प्रत्येक व्यक्तीच्या कामामध्ये एक काहीतरी गट्स आहे की जयाताईंच्या नावाचा एक दरारा होता आणि सगळा जो सेवक वर्ग आहे तो त्यांच्या कधी शब्दाच्या बाहेर नव्हता. माणसं इथं वेळेला हजर असेल नसेल, जयाताई असल्या तरी सगळी कामं सुरळीत सुरू व्हायची. आणि जयाताईंनी सांगितलं की सर, मला जर तुम्ही बाहेर बोलायला सांगितलं, गल्लीमध्ये बोलायला सांगितलं तर पंधरा वीस बाया तुम्ही नक्की लोड होईल, पण मला फक्त माईकवर बोलता येणार नाही. आणि माझ्या वतीनं तुम्ही आवर्जून ही गोष्ट या ठिकाणी उल्लेख करा की माझ्या यशामध्ये, माझ्या आजच्या सुखासमाधानाच्या आयुष्यामध्ये जे दिवस मी आज पाहिले, या सगळ्याची मूळ किंवा जड जिथं आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त फिरोदिया परिवार आहे. त्यांनी जी कृतज्ञता व्यक्त केली ती व्यक्त करताना सुद्धा त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. त्यांनी सांगितलं की जेव्हा माझी मुलं लहान होती, मुलं आजारी पडायची, त्यावेळी मॅडम छायाताई जेव्हा त्यांना ती गोष्ट लक्षात यायची की यांची मुलं आजारी आहेत, मॅडम त्यांना बोलवायच्या, कपाट उघडायच्या, कपाटातून त्यांना जे वाटेल ते काढून त्यांच्या हातामध्ये चोपायच्या, खाऊ त्याच्यासोबत लागणारं साहित्य, पण मुलांना बरं कर, मुलांकडे लक्ष दे. त्यांनी सांगितलेली आठवण की कधीही दिवाळीला स्वतः अशोक भाऊ हे सगळ्या जयताईंनीच नाही, त्यांच्यासारखे सगळे जे कर्मचारी होते सगळ्यांना दिवाळीला इतका भरभरून फराळ, कपडे, फटाके एवढे द्यायचे की त्यांना घेऊन जाताना ती अडचण व्हायची. आणि त्याच्या पुढचा प्रसंग त्यांनी सांगितला की सर, आज जी माझी मुलं स्वतःच्या पायावर उभी आहेत, शिकलीत, या सगळ्याचं श्रेय फक्त फिरोदिया फॅमिलीला आहे. कारण अशोक भाऊ स्वतः त्यावेळी बसायचे, एक एक जणाला बोलवायचे, तुझा मुलगा कितवीत आहे, तुझा मुलगा कितवीत आहे, हे प्रत्यक्ष स्वतःच्या हाताने नोट करायचे आणि त्यांना लागणारी वह्या, पुस्तकं, कपडे आणि शाळेची फी सगळं स्वतः साहेब भरायचे. आणि म्हणून ते म्हणतात की आज मला जी कृतज्ञता व्यक्त करायची, आज जी मी भाकरी खाते त्या भाकरीवर सुद्धा आज फिरोदिया परिवाराचं नाव आहे. ही गोष्ट किती मोठ्या मनानं त्यांनी मान्य केली आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं जयाताईंनी त्यांचा स्पष्ट वक्तेपणा तर कायम जपलेला आहे. त्यांनी कधी त्यांच्या स्वाभिमानाला ठेच लागू दिली नाही आणि जेव्हा जेव्हा त्यांचा स्वाभिमान दुखावला त्याची प्रचिती काय आहे ते मागच्या भूतकाळात आपण बघितलेलं आहे. अनेक प्रसंग आपल्या डोळ्यापुढे आपण बघितलेले आहेत आणि त्यांच्या विचारांची उंची हे त्यांच्याशी चर्चा केल्यावर, बोलल्यावर अनेक वेळा मागे पण आपल्याला जाणवली. एक प्रसंग सांगायला नको, पण प्राचार्यांच्या थोडक्यात विना परवानगी मी या ठिकाणी सांगतोय. मागच्या वेळी स्वच्छ सुंदर शाळेचा आपला उपक्रम होता, तो झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला यश अपयश नंतर नंतर थोडं थोडं आपण डिस्टर्ब झालो होतो आणि ते आता सरांचं चाललं होतं, त्यांची ती वेगळीच गडबड चालू होती. ते बरं झालं आता शांत झाले. आणि त्यावेळी जयाताई ऑफिसमध्ये सुट्टीच्या दिवशी आम्ही ते थोडंसं कामकाजाच्या निमित्ताने बसलो होतो आणि जयाताई तिथं आल्या आणि जयाताई म्हणल्या, सर माझा तो अधिकार नाही, माझं ते पद नाही, मी साधी शिपाई, परंतु सर, माझी एक कळकळीची विनंती तुम्हाला, आपल्याला जो पगार मिळतो ना तो शासन आपल्याला देते, आणि तुम्ही मुलांच्या लेकरांच्या तोंडाकडे बघून तुम्ही हा जो मनात विचार येतो सोडून द्या. तुमच्या अनुभवाचा, तुमच्या या ज्ञानाचा या विद्यार्थ्यांना, त्याच्या पालकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती तुम्हाला, माझा तो अधिकार नाही परंतु मला एक वाटलं म्हणून तुमच्याशी बोलावं वाटलं आणि त्यांनी सरांना विनंती केली की तुम्ही हा विचार मनातून काढून टाका सर, कारण नोकरीमध्ये असे दिवस येतात जातात, परंतु आपलं भविष्य विद्यार्थी आहे आणि त्यांच्यासाठी तुमचा उपयोग व्हावा अशी माझी इच्छा आहे. म्हणजे याच्यातनं बघा त्या जयाताईंच्या मनातली किती प्रगल्भ विचारांची भावना आपल्याला या ठिकाणी जाणवते. आज त्यांनी फक्त स्नेहभोजन देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एकत्र बोलवलं होतं, परंतु स्नेहभोजन देण्याच्या मागं सुद्धा दातृत्वाची ती किनार लागते. आणि म्हणून अनेक कार्यक्रम आले गेले पाहिले, काहींचे तर झाले पण नाही कोरोनाच्या काळात. मग तुम्हाला हे भाग्य लाभलं की तुमचा कार्यक्रमही छान होतोय, या सगळ्यांच्या उपस्थितीत होतोय, आणि आजच्या कार्यक्रमाचा एक फोटो, आजच्या कार्यक्रमातला सगळ्यांच्या समोरचा एक सत्कार तुम्हाला भविष्यामध्ये ऊर्जा देत राहील. आणि म्हणून हा कार्यक्रम आज करण्याचं भाग्य परमेश्वरी इच्छेनं लाभलंय त्यांना, हे त्यांच्या कामाची नक्कीच एक चांगली पावती. आणि म्हणून शेवटी जयाताईंच्या नावाच्या माग विशेषण लागतंय बघा, ताई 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 म्हणजे मोठी बहीण. आज लहान असो मोठा असो, पण मोठ्या बहिणीच्या अधिकारानं ज्यांनी प्रत्येकाला समजून घेतलं आणि त्यांच्या स्वतःच्या हिमतीवर त्यांनी एक सुंदर वास्तू त्यांची घरी उभी केली, त्याच्या वास्तुशांतीला सुद्धा जाण्याचा योग आपल्याला आला होता. हे सोपं नाहीये एका स्त्रीनं स्वतःच्या हिमतीवर मुलांना वाढवणं आणि आजचा दिवस यशस्वी पाहणं. आणि म्हणून ताई या शब्दाला त्यांनी केलेलं काम नक्कीच सार्थकी आहे, कारण हे पद हे विशेषण कोणालाही मिळत नाही. आणि मग मला वाटतं की पद मिळणं हे जेव्हा आपण नोकरीत येतो, कागद दाखवला की नोकरी मिळते समजा, पद कधी मिळतं? जशी सेवा ज्येष्ठता वाढते, वय वाढतं, तसं पद मिळतं. पण जयाताई आपल्याला कदाचित पद सेविकेचं असेल, परंतु आपल्याला मिळाली प्रतिष्ठा फार मोठी आहे. आणि म्हणून तुमच्या या यशामध्ये पद आणि प्रतिष्ठा यामध्ये प्रतिष्ठा फार महत्वाची आहे आणि ती तुम्ही कमवली तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून आणि तुमच्या कामातून. आणि म्हणून अशा या निष्ठावंत कार्याप्रती असणाऱ्या व्यक्तिमत्वाला आजच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. धन्यवाद सर.